औंढा नागनाथ तालुक्यामधील माल्डी येथे शिवजयंतीनिमित्त शिवछत्रपती चषक सामन्याचे उद्घाटन करण्यात आले. औंढा नागनाथ तालुक्यामधील मांडली येथे क्रिकेट सामन्याचे उद्घाटन सरपंच प्रकाश शेळके, प्रेम स्वामी, सुभाष पवार, विशाल जाधव, डॉक्टर बंगाली, उपसरपंच बाबूराव मणेवार उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते क्रिकेट सामन्यांचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी क्रिकेट कमिटीच्या वतीने उपस्थित मान्यवर सरपंच प्रकाश शेळके, प्रेम स्वामी, सुभाष पवार, विशाल जाधव, डॉक्टर बंगाली, उपसरपंच बाबूराव मान्यवर यांचा सत्कार अनिल बोलतवार, बाबूराव मणेवार यांचा सत्कार करताना अनिल बोलतवार, कन्हैया शेळके, कपिल देवकर, विजय देवकर, सागर गोरे, विठ्ठल शेळके, सुनील देवकर, विकास सरोदे, निखिल देवकर, रोहित देवकर, पंकज पवार, प्रेम सूर्यतळ, भागवत शेळके क्रिकेट कमिटीच्या वतीने मान्यवर उपस्थितांचा सत्कार करण्यात आला. माल्डी येथे शिवजयंतीनिमित्त प्रथम पारितोषिक पंचवीस हजार रुपये प्रकाश पाटील शेळके, बंटी बॉस, सुभाष पवार यांच्या वतीने चषक देण्यात येणार आहे. द्वितीय पारितोषिक पंधरा हजार रुपये तानाजी क्षीरसागर, डॉक्टर बंगाली यांच्या वतीने देण्यात येणार आहे. तसेच तृतीय पारितोषिक सात हजार रुपये प्रेम स्वामी यांच्या वतीने देण्यात येणार आहे. तर चतुर्थ पारितोषिक चार हजार रुपये चषक देण्यात येणार आहे. Man of the match, man of the series, roller, highest runs scorer scorer, best keeper, highest wicket taker cricket खेळाडूंना सन्मानचिन्ह देण्यात येणार आहे. माल्डी येथे क्रिकेट सामने खेळण्यासाठी तीस टीम आल्या होत्या. न्यूज नाईन वन मराठीसाठी श्रमिक मुळे, औंढा नागनाथ.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ग्रामीण भागासाठी माल्डी या छोट्याशा गावामधून क्रिकेटचे मॅच ठेवण्यात आलेले आहेत. यासाठी एक ग्रामीण भागामधले खेळाडू चांगल्या प्रकारे तयार होतील या या अनुषंगाने की आपल्या ग्रामीण भागात नवीन नवीन खेळाडूंना एक चांगल्या प्रकारे एक प्लॅटफॉर्म भेटेल आणि त्याबद्दल मालडीच्या कमिटीचे आम्ही सर्वांचे धन्यवाद मानतो.
ह्या मार्डी ह्या ठिकाणी शिवजयंती निमित्ताने आमच्या गावातील तरुण व त्यांना सहकार्य करणारे ग्रामपंचायत यांनी हे जे सामने, कारण की पुढील तरुण मुलांना ह्या ह्यापासून बोध मिळावा व त्यांच्यापासून अनेक क्रिकेट प्लेयर बनावेत, ह्यासाठी आज ह्या ठिकाणी आज ह्या ठिकाणी क्रिकेटचे खुले सामने ठेवलेले आहेत. व तरी येथील सर्कलमधील बरेच काही टीमा ह्या ठिकाणी त्यांचंसुद्धा पदार्पण झालेलं आहे.